चॅम्पियन इथे आहे, तसेच फादर्स, त्यानंतर आमचे नगरसेवक, त्यानंतर आपल्या कृपाली लीग्सला जे मेन ज्यांनी तुम्ही जे केलं आहे अं, ते सर्व लोक आणि माझे सर्व प्रिय बंधू भगिनी, स्पोर्ट्स का पाहिजे याच्याविषयी तुम्हाला माहिती सांगतो. मी तुम्हाला हजार वर्षा मागे घेऊन जातो. हजार वर्ष अगोदर ग्रीस नावाची कंट्री आहे, सर्वांना माहिती आहे, ज्या ठिकाणी ऑलिम्पिक स्टार्ट झालं. ग्रीस ही संपूर्ण जगावर राज्य करणारी एक देश होता. आणि तुम्ही इतिहास बघा आणि ग्रीसमध्ये स्पोर्ट्स नंबर वन होतं. पाचशे वर्षावर किंवा दोनशे वर्ष अगोदर या U S S R, Russia तुम्ही बोलतो, ज्याची तु- ती वर्ल्डमध्ये नंबर वन होती. त्यावेळी यू एस एस आरला सर्वात जास्त मेडल भेटायचे ऑलिम्पिक्सला. मी तुम्हाला नाईन्टीन सेंचुरीची वार्ता सांगतो. त्यानंतर जर्मनी, नम त्यांची इकॉनॉमी नंबर वन आहे because of त्यांचे स्पोर्ट्स खूप चांगले आहे. U S number one country in sports, त्यांचं स्पोर्ट्स जबरदस्त आहे. चायना इकॉनॉमी नंबर स्ट्रॉंग, त्यांचं स्पोर्ट्स जबरदस्त आहे. जे पण कंट्री आहे, ज्या देशामध्ये स्पोर्ट्स चांगलं असतं, तो देश, त्यांची इकॉनॉमिक, त्यातले लोक, तिथले युवक हे नेहमीच आपल्या फील्डमध्ये चांगले करतात आणि पुढे जातात. त्यामुळे आपले पहिले जे हे होते पू- पूर्वज, वसईमध्ये खूप स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटीज व्हायच्या, तुम्ही तुमच्या फॅमिलीला विचारा. त्यामुळे त्यावेळी वसई ही खूप एक नावाजलेली हे होती. तुम्ही हिस्ट्री बघा, हिस्ट्रीमध्ये आहे ऑलरेडी, वसईला खूपसे स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटीज व्हायच्या. पण आपला समाज, आपला कॅथलिक समाज हा कुठेतरी मागे राहिलेला आहे स्पोर्ट्समध्ये. आपल्याकडे टॅलेंटची काहीच कमी नाही. मी आजच्या पंचवीस वर्षा अगोदर मी ऑलिम्पिकला गेलो, ट्वेंटी फाय इयर्स. त्यावेळी ग्राउंड नाही, काय नाही, कुठली फॅसिलिटी नाही, पण फक्त जिद्द म्हणून मी त्यापर्यंत पोहोचलो. आणि आज ऑलिम्पिकला गेल्यामुळे जो मला एक रिस्पेक्ट आहे सोसायटीमध्ये किंवा if I मला सपोज आपल्या मुख्यमंत्र्याला भेटायचं असेल तर फक्त मी मुख्यमंत्र्याच्या केबिनला जाऊन फक्त माझा कार्ड देतो, मला मुख्यमंत्री भेटतात आणि we meet to Prime Minister also because of only for sports. आणि मी सर्वांना आवाहन करतो की मुलींकरता, स्पेसिफिकली मुलींकरता, तुमच्याकरता स्पोर्ट्समध्ये खूप फायदा आहे. संपूर्ण तुम्ही बघितलं एशियन कंट्रीज, एशियन कंट्रीमध्ये पंधरा ते सोळा देश आहेत, त्या मुस्लिम देश आहेत, तिथल्या मुली स्पोर्ट्स करत नाही. बाकी जे राहिल्या कंट्री त्याच्यामध्ये चायना झालं, इंडिया झालं, त्यानंतर जपान झाले, बाकी जे आपल्या नेबरिंग कंट्री आहे त्याच्यामध्येच मुली स्पोर्ट्स करतात. म्हणून आपल्याकडल्या मुलींना खूप स्कोप आहे स्पोर्ट्समध्ये.
आता गव्हर्नमेंटने खूपसे स्कीम्स काढल्या जॉब करतात. Straight away class one post job भेटतो स्पोर्ट्समध्ये. तुम्ही स्पोर्ट्समध्ये खेळले तर तुम्हाला जॉब भेटतो. म्हणजे आपल्याकडे आता सध्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये स्पोर्ट्स करता ललिता बाबर, ती जस्ट ऑलिम्पिक्सला जाऊन, she is working as a collector, ती कलेक्टर आहे. अशा खूपसे आपल्याकडे आहेत जे डायरेक्ट पोलीसमध्ये एस पी आहेत किंवा डी एस पी आहे because of sports. तुम्ही एशियन गेम्स खेळल्यानंतर, आणि सध्या स्पोर्ट्समध्ये पैसे पण खूप आहेत. तुम्ही एक एशियन गेम मेडलला तुम्हाला तुम्ही कमसे कम थ्री टू फोर करोड रुपये तुम्ही पैसे तुम्हाला भेटतात. पैसे आहेत स्पोर्ट्समध्ये. आणि स्पोर्ट्स तुम्हाला दुसरं काय देतं? तुम्हाला चांगलं फिटनेस. तुम्ही फिट असल्यानंतर तुम्ही तुमच्या आजूबाजूला तुम्ही माहोल पण तसाच रेडी करता. तुमचं जेवण प्रॉपर असणार. तुम्ही दारू स्पेसिफिक मुलांकरता, आपल्याकडे मुलं सध्या एव्हरी सॅटर्डे संडे पार्टी करतात, दारू पितात, एन्जॉयमेंट करतात. आम्ही नाही म्हणत नाही, पण कुठेतरी तुम्ही तुमचा फिटनेस मेंटेन करावा, कारण आज तुम्ही फिट असाल तर तुम्हाला कुठलीही रोगराई होणार नाही. मी तुम्हाला एक कोविडची गोष्ट सांगतो. कोविडच्या वेळेला मी जमशेदपूरला होतो. I was working with Tata. त्यावेळी आम्ही एव्हरी डे थाउजंड पेशंटला आम्ही हँडल करायचो, ज्या ज्याला माहीत आहे की कोविड झालाय. आणि because of sports माझी तिथे ड्यु त्या ठिकाणी मला तिथे ड्युटी लावलेली, तर मोर दॅन लॅक्स पीपलला आम्ही चेक केलंय, पण आम्ही चेक केलं या कोविड दरम्यान, पण मला कोविड झाला नाही, thanks to the God. कारण मी फिट होतो, मी कुठेतरी माझ्या स्वतःला मी मेंटेन केलं फिटनेस करून. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे, स्पेसिफिकली या ठिकाणी जे पॅरेंट्स आहेत, ज्या मुली आहेत, ज्या जे माणसं आहेत, की तुम्ही स्टार्ट करा फिटनेस, कारण तुम्ही फिट असाल तर तुमचं संपूर्ण परिवार फिट राहील. आणि आपल्या सर्वांना फर्स्ट ऑफ ऑल सर्वांचं कॉंग्रॅच्युलेशन की आपला कुपारी समाज जो एक आहे, असंच एक राहा. कारण सध्या आप समाजाला, इथल्या समाजाला तुमच्याबद्दलच एक लीडरची गरज आहे. कारण जो आजूबाजूला जो आता चाललेला आहे वातावरण जे आहे ते वातावरण खूप खराब आहे. आपल्याकडे खूप इश्यूज आहेत. आपल्याकडे ग्राउंड नाही, आपल्याकडे मुलांना खेळायला काहीच नाही, आपल्याकडे पाणी भरते, आपले रस्ते बरोबर नाही. तर आपल्याला लीडर तुमच्यामधूनच पाहिजे आणि हा लीडर तुम्हाला कोणतरी एक स्पोर्ट्स असणार तोच तुम- तुमच्यामधून येईल. कारण स्पोर्ट्समॅन ऑलवेज समाजाकरता विचार करतो. जसं तुम्ही विचार केला की आपल्या समाजामधून आज ही मुलगी चाललेली आहे, आम्हाला अभिमान आहे की आफ्टर आनंद मिनेजीस एवढी मोठी आपली मुलगी चाललेली आहे, तिला कुठल्याही प्रकारची help, I think she is going to Bangalore, तिला कुठल्याही प्रकारची हेल्प कुठेही लागली तर यू माझा नंबर घे. कारण मी सध्या भारताच्या दोन मोठ्या कमिटीवर काम करतो. एक खेलो इंडिया जी आहे, ज्याच्यामध्ये प्राईम मिनिस्टरची जी आपली आहे, त्याच्यामध्ये मी ॲज अ सिलेक्टर आहे, प्लस ॲथलेटिक फेडरेशन ऑफ इंडियामध्ये मी सिलेक्टर आहे, प्लस मी कन्व्हेनर आहे. आणि ॲथलेटिक्स ॲथलेटिक जे आहे त्याचे आमचे आम्ही सेवन हंड्रेड डिस्ट्रिक्टमध्ये आमचे प्रेझेंट आहेत. म्हणजे सेवन हंड्रेड जे डिस्ट्रिक्ट्स आहेत त्याच्यामध्ये आमचे सेक्रेटरी आणि प्रेसिडेंट आहेत. They know me very well. तुम्हाला कुठेही कुठल्याही स्पोर्ट्समध्ये, कारण मी स्वतः हॉकी टीमबरोबर पण स्ट्रेंथ अँड कंडिशनिंगचा चीफ कोच होतो. असं नाही की मी फक्त ॲथलेटिक्समध्ये, because of athletic I got opportunity to work with different different games in that level, ज्या ठिकाणी कोण विचार करत नाही त्या त्या ठिकाणी. म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारचे स्पोर्ट्स, बॅडमिंटन असू दे की लॉंग टेनिस असू दे की कबड्डी असू दे, कुठलेही तुम्हाला काही गायडन्स लागला तर आम्ही आहोत. तुम्हाला मी प्रॉपर गाईड करील. कारण स्पोर्ट्स काय असं नाही की तुम्हाला स्पोर्ट्समॅन तुम्ही चालू केला म्हणजे तुम्ही स्पोर्ट्स तुम्ही एकदम टॉप लेवलला पोहोचाल. तर एक फिजिकल नीड असते स्पोर्ट्सची, ती नीड तुमच्याकडे आहे की नाही त्याच्याकरता आम्ही अभ्यास केला आहे. मी अमेरिकेत जाऊन अभ्यास पण करून आलेलो आहे. तर तुम्हाला तुमच्या मुलाला किंवा तुमच्या फॅमिलीला कोणाला स्पोर्ट्समध्ये काही करायचं असेल तर माझा नंबर घ्या, you can contact me. मी चुरण्यालाच राहतो, तुम्ही कधीही मला येऊन भेटू शकता. कोणाला जॉबविषयी असं काही प्रॉब्लेम असो कसंही तर आम्ही आहोत तुमच्याकरता काम करणार. आणि thank you very much once again तुम्हाला बोलवल्याबद्दल. जय कुपारी.